रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांची पत्रकार परिषद संपन्न. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू व भारतीय रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांची नऊ नोव्हेंबर रोजी नाशिक पुणे रोड नाशिक क्लब येथे पक्षवाढी आणि प्रवेश सोहळा विषयांची पत्रकार परिषद नुकतीच संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत विविध राजकीय पक्षांतील महत्त्वाचे दोनशे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत पक्षाची भूमिका आणि संभाव्य युती यावरही आनंदराज आंबेडकर यांनी आपले विचार मांडले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, संजय साबळे, डॉक्टर अनिल आठवलेसह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाद्वारे नाशिक जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेच्या संघटनात्मक बळकटीस नवे परिमाण प्राप्त होईल, असा विश्वास पक्षाने व्यक्त केला आहे.
सदैव सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत अमन अमन आंबेडकर युवकांचे नेते यांच्या उपस्थित या ठिकाणी हा प्रवेश सोहळा होत आहे. आम्ही या ठिकाणी दोन चार चार पाच दिवसापूर्वी आमचा असणारा पक्ष वंचित बहुजन आघाडी या पक्षाला आम्ही राजीनामा देऊन आणि आम्ही आंबेडकर घराण्याशी राज राजघराण्याशीच आमचं परत नातं तेच आहे, कारण आम्ही राजघराणं सोडून जाऊ शकत नाही. म्हणून लोकांना वाटत होतं आम्ही इकडे जाऊ तिकडे जाऊ, लोक वाट बघत होते आमच्यावाली, तर तुम्ही कुठं जातात? अरे म्हणलो बा येड्यांनो, आम्ही आंबेडकर घराणं सोडून कुठं जाणार नाही, आम्ही राजघराण्याशी एकनिष्ठ राहू अशी त्यांना आम्ही ग्वाही दिली. आणि या ठिकाणी सर्व निष्ठावंत आणि काही लफडे न करणारे कार्यकर्ते आमच्या संघ आहे. आत्ताच आम्हाला एकत्र फोन आला होता का काहींनी आत्ताच आपल्या पक्षातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही घोळ केला आहे, तर ते म्हणा भाऊ मिटवायला. म्हणलं बाबांनो, घोळा घोळापासून आम्ही दूर आहोत. आम्हाला आनंदराज आंबेडकर आणि अमन आंबेडकर जे सांगतील त्या कायद्यानुसार आम्ही चालू. आम्हाला बोगस काम आवडणार नाही आणि करणार नाही. जय भीम.
आज या ठिकाणी रिपब्लिकनचे रिपब्लिकन सेनेचे सेनापती आनंदराज आंबेडकर साहेब, युवकांचे आधारस्तंभ असलेले आमचे अमन अमन साहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी दोन दिवसापूर्वी राजीनामे दिलेले होते, त्यांनी आज रोजी अधिकृतरित्या रिपब्लिकन सेनेमध्ये प्र प्रवेश केला हे सर्वप्रथम मी जाहीर करतो. भविष्यकाळामध्ये नाशिक शहरामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचं काम कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात वाढेल या दृष्टिकोनातून आणि येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात ठेवून या ठिकाणी पक्षाने आपले उमेदवार देऊन चांगल्या पद्धतीत ताकद लावून त्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून आणण्याचं काम रिपब्लिकन सेना या नाशिक जिल्ह्यामध्ये करणार आहे, नाशिक शहरामध्ये करणार आहे. यामध्ये आमचे आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आणि अमन आंबेडकर साहेब जे आम्हाला भविष्यकाळामध्ये जे जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून पक्षवाढीसाठी या ठिकाणी प्रयत्न केले जातील. माझ्याबरोबर माझे सहकारी स्थायी समितीचे सभापती माजी नगरसेवक संजय भाऊ साबळे, वंचितचे उत्तर महाराष्ट्राचे सचिव संजयजी दोंदे, महासचिव जितेशजी शार्दूल, सिडको विभागाचे अध्यक्ष विवेक तांबे, त्याचप्रमाणे मारुती घोडेराव, संदीप भाऊ काकळीज अशा त्याचबरोबर निफाड तालुक्याचे रमेश काका गवळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या जरी हे प्राथमिक स्वरूपामध्ये इथं कार्यकर्ते आलेले असले तरी आम्ही जो आकडा दिला आहे तो आकडा आम्ही या ठिकाणी पार केलेला आहे, हे आम्हाला निश्चितपणे सांगायला आनंद वाटतोय. आणि म्हणून रिपब्लिकन सेनेचा या ठिकाणी आम्ही सर आलेल्या सर्व कार्यकर्ते स्वागत करतो आणि आम्ही भविष्यात चांगल्या पद्धतीने काम करू एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम.
त्याबरोबर दोंदे उत्तर महाराष्ट्र सचिव आहेत,
आता विद्यमान विद्यमान
विद्यमान आहेत. त्यानंतर जिल्हा हा विनय कचरे कटारे महासचिव नाशिक जिल्हा महासचिव.
जिल्हा सचिव, महासचिव, आता नवीन बॉडी विनय कटारे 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 जिल्हा महासचिव, आत्ताच त्यांची नियुक्ती झालेली आहे नवीन बॉडीमध्ये.
त्याचबरोबर डॉक्टर अनिल आठवले हे माझ्या बाजूला बसलेले शहर अध्यक्ष, जितेंद्र शार्दूल, मारुती घोडेराव, विवेक सावे तांबे, नंतर संदीप का काकडी, दिनेश साळवे, कल्याण खरात, उजय उनवणे, किशोर मैरे, सचिन जाधव, मनोज जाधव, आनंद हिरे, संजय पवार, गा गायक सोमनाथ गायकवाड, अमोल बच्छाव, गोरख चव्हाण, स्वराज नंद, त्यानंतर दीपक रंगनाथ डोके या इथे.
ते स्वागतासाठी आले.
अच्छा, स्वागत, सॉरी सॉरी ते डोके नाही, सॉरी नाही, इथे समाधान देवरे, गोरख चव्हाण, निलेश देवरे, मच्छिंद्र का काळीस, इथे अनेक नावं आहेत. आता काही सर्वांची नावं घेणे शक्य नाही, कारण पन्नास साठच्या वरती नावं आहेत तिथे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने लोक, माझ्या माझ्या मते दोनशेपेक्षा जास्त म्हणजे इतर आर पी आयचे आणि इतर सुद्धा मंडळी इथे आलेली आहे.
Okay sir, thank you.
मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आज पक्षप्रवेश होत आहेत.
धन्यवाद.
या अगोदर आपल्या प या ठिकाणी जर बघितलं तर वंचित असेल किंवा आर पी आय असेल, यासारखे पक्ष काम करत होते. मात्र आता कुठेतरी पक्ष वाढताना, बदल होताना आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळेल.
हो, जरूर. आपल्याला आता आंबेडकर चळवळीचा प्रमुख पक्ष म्हणून रिपब्लिकन सेनाच आपल्याला दिसेल. या नाशिकमध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. कालच मी भिवंडीला होतो, तिथे सुद्धा शहापूर आणि कल्याण, उल्हासनगरचे अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळं प्रचंड असं वादळ आंबेडकर चळवळीमध्ये रिपब्लिकन सेनेने निर्माण केलेलं आहे.
Thank you, thank you sir.
हे आता निफाड तालुक्याचे अध्यक्ष आलेले आहेत.